नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे ईडी कारवाई संदर्भातली, म्हणजे ईडी कशी कारवाई करते त्या संदर्भातला आजचा व्हिडिओ घेऊन आलोय आणि कोणाकोणावर कारवाई करते तोच विषय घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. म्हणजे बेल आयकॉन बटन घंटी दाबून आपण चॅनल सबस्क्राईब करावा. सबस्क्राईब बटन येतं, सबस्क्राईब घंटी नसेल तर काळ्या अक्षरात सबस्क्राईब किंवा पांढऱ्या तर ते सबस्क्राईब बटन दाबावं ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की दोन हजार चौदा पासून ईडी ही संस्था देश स्वातंत्र्याच्या अगोदरपासून, देश स्वतंत्र झाल्यानंतर पासून ईडी, सीबीआय, रॉ ह्या संस्था आहेत, निवडणूक कमिशनर. परंतु गेल्या सत्तर वर्षात आपल्याला ईडीचं ईडी नाव हे माहीत नव्हतं, परंतु दोन हजार चौदा पासून आपल्याला ईडी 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 असं सगळ्यांना, सगळ्या गल्ली बोळाट पानटपरीवाला सगळ्यांना माहीत झालं की ईडी ईडी ही एक संस्था आहे, ती पकडू पकडून नेते, जेलात टाकते, दोन तीन वर्ष सूट जामीन होत नाही असं सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे तसं पाहता ईडीचे कायदे देखील कडक आहेत, परंतु ती कोणावरती कारवाई केली पाहिजे, कोणावरती नाही केली पाहिजे त्याचे काय गणित ठरलेलं असते आणि ईडीकडे भक्कम पुरावा असल्याशिवाय कोणावर ही कारवाई करता येत नाही, नाहीतर कोर्ट परत फट करतं. परंतु त्या माणसाचा जर जेलमध्ये वेळ गेला तर तो कोण भरपाई देणार. तर आपण पाहिलं की दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पक्ष सत्तेवर आलं केंद्रात आणि राज्यात, त्यानंतर खऱ्या अर्थाने ईडीचा वापर सुरू झाला. म्हणजे जे विरोधक आहेत फक्त विरोधकांवरती ईडीची कारवाई सुरू झाली. ईडीची कारवाई विरोधकां म्हणजे एखादा खासदार, आमदार असेल अशा लोकांवरतीच ईडीची कारवाई झाली असं म्हणता येणार नाही. त्या फार म्हणजे जे उद्योगपती, उद्योगधंदेवाले यांच्यावर देखील कारवाई झाली, अधिकारी देखील अधिकारी यांच्यावर देखील कारवाई, म्हणजे ईडीची कारवाई ही फक्त थोड्याफार लोकांची चर्चेत राहिली, बाकीच्या लोकांची फक्त पत्र पाठवायची आणि मलिदा घ्यायचा आणि विषय संपवायचा अशी कारवाई झाली. एकंदरीत आपण पाहिलं दोन हजार चौदा पासून ईडीची जी कारवाई सुरू झाली ही अनेक पुढाऱ्यांवरती देशात कारवाई झाली. त्यातले त्यात महाराष्ट्रात आपण पाहिलं की अजित पवार असतील, नवाब मलिक असतील किंवा हसन मुश्रीफ असतील, अं, प्रफुल्ल पटेल असतील, एकनाथ शिंदे असतील, अशा अनेक लोकांवरती म्हणजे उद्धव ठाकरे गटाच्या, शरद पवार गटाच्या आणि काँग्रेसच्या लोकांवरच फक्त कारवाई झाली. भावना गळवे गवळे असतील, संजय राठोड असतील, अशा अनेकांवरती ईडीची कारवाई, म्हणजे ईडीचं नोटीस निघलं, ईडीचं पत्र, त्याची फार मोठी अशी चर्चा किरीट सोमय्या त्याच्यासाठी स्पेशल भाजपनं नेमला होता की फक्त चौकशा काढायची माहिती आणि त्याची चौकशी लावायची, पत्रकार परिषद घ्यायची, अटक केली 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 असं नुसतं जाहीर करायचं. अनिल परबचं तर आपण पाहिलं असेल की अनिल परब यांचा हॉटेल पाडण्यासाठी किरीट सोमय्या हातोडा घेऊन अगदी पार लाईव्ह शो दाखवत दाखवत तिकडे दापोलीला गेले होते. पण काय झालं, त्या हातोड्यानं ते हॉटेलच पडलं नाही. एकंदरीत असं झालं. म्हणजे किरीट सोमय्या जो हातोडा घेऊन गेले होते तो हातोडाच जरा बारीक पडला. आपण पाहिलं की किरीट सोमय्यांनी सगळ्यांचा भ्रष्टाचार उघड केला, परंतु एकच किरीट सोमय्या यांचा व्हिडिओ उघड झाला की त्यातून किरीट सोमय्या राजकारणातून बाजूलाच फेकला गेला. म्हणजे हा व्हिडिओ कुणी भाजपवाल्यांनी केला का कोणी केला हे अद्याप ते कळू शकलेलं नाही. म्हणजे किरीट सोमय्याचा देखील कार्यक्रम केला. भाजप भारतीय जनता पक्षाने ईडीचा हत्यार जे असं वापरलं किरीट सोमय्याच्या माध्यमातून की भल्या भल्यांना नोटिसा काढल्या, भल्या भल्यांना कारवाईची भीती दाखवली आणि त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये घेऊन गेले, हे आपण पाहिलं. तर आता ईडीच्या अधिकाऱ्यांनी नुसतं पुढाऱ्यांवरतीच कारवाई नाही की ही कारवाई पाहून अनेक उद्योगपतींना नोटिसा पाठवण्यात आल्या, फोन करण्यात आले आणि त्यांच्याकडून मलिदा गोळा करण्यात आला. त्यातच असे अनेक सरकारी अधिकारी देखील आपल्याला पाहावया मिळतील. बऱ्याच अनेक अधिकाऱ्यांवरती ईडीच्या नोटिसा निघल्या नाही, परंतु ईडी कार्यालयातून किंवा इतर कार्यालयातून, खाजगी कार्यालयातून ईडीचे अधिकारी आहे असे म्हणून फोन गेले आणि त्यांच्याकडून करोडो रुपये गोळा करण्यात आले खंडणी स्वरूपामध्ये. त्यातच असे अनेक अधिकारी आहेत. एका अधिकाऱ्याचा असाच एक किस्सा, म्हणजे त्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवरती सांगितला की त्यांना ईडी कार्यालयातून फोन आला, ईडीचे अधिकारी बोलतोय असं हिंदीमध्ये सांगितलं, मैं ईडी का ऑफिसर बात कर रहा हूँ, तुम्हारे खिलाफ कंप्लेंट आया है, म्हणजे तुमच्या विरोधात कंप्लेंट आली आणि तुमच्याकडे फार मोठी संपत्ती आहे असं आम्हाला एकंदरीत आढळून आलेलं आहे, असं त्याला सांगण्यात आलं, धमकावण्यात आलं. परंतु तो अधिकारी ई एक्झिक्युटिव्ह इंजिनियर लेवलचा माणूस, त्यानं सांगितलं की साहेब माझी काय चौकशी करायची करा, माझ्याकडे काही नाही. त्याला सांगण्यात आलं की बाबा तुझ्यावर घरावरती जर रेड पडली तर तुझी चार माणसात बदनामी होईल, तुझं बदनामीच्या भीतीपोटी म्हणजे समाजात नाव खराब होईल आणि असं त्याला धमकावण्यात आलं, सांगण्यात आलं. परंतु सदर व्यक्तीनं सांगितलं की साहेब साहेब माझ्याकडे असं काहीही नाही, तुम्ही जसं सांगताय तसं. मग मात्र त्या ईडीच्या माणसाने सांगितलं की आपण सेटलमेंट करू आणि सेटलमेंट करू असं म्हटल्यावरती त्या ईडीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की आपल्याला दहा कोटी रुपये द्यावे लागतील, मग मी बाकीचं सगळं बघून घेतो. तर तो अधिकारी चक्रावून गेला, चक्कर येऊन पडल्यावानी झालं की दहा, त्यांनी सांगितलं की मी दहा कोटी माझ्या आयुष्यात कधी बघितले नाहीत आणि दहा कोटी मी कुठनं देणार आहे. त्यानंतर सदर प्रकरण एक कोटीवरती आलं. त्या ईडीच्या अधिकाऱ्याने सांगितलं की साहेब तुमच्यासाठी मी आता तडजोड करायला लावतो, सगळं व्यवस्थित करतो, एक कोटी रुपये द्या.
एक कोटी देखील त्या अधिकाऱ्याने सांगितलं की अरे बाप्पा, मी एक कोटी साहेब मी कधी बघितलेच नाही आयुष्यामध्ये, एक कोटी मी देणार कुठनं. त्यानंतर मात्र ईडीच्या अधिकाऱ्यांनी अजून पुन्हा पैसे कमी करायचे ठरवलं. ईडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की साहेब आता दहा लाखात विषय संपवून टाकू. हा दहा लाखात विषय संपवू म्हटल्यावरती त्या समोरच्या अधिकाऱ्यानं सांगितलं की बाबा दहा लाख देखील माझ्याकडं नाहीत, मी दहा लाख देऊ शकत नाही, मी एक दोन हजार रुपये आपल्याला देऊ शकतो. दोन हजार म्हटल्यावरती पुन्हा ते प्रकरण तीन लाखावरती आलं की तीन लाख तरी आपल्याला द्यावे लागतील, माझ्या आमच्या स्टाफ बरोबर बोला, नाहीतर तुमच्यावर आम्ही कारवाई करू. असं सांगितल्यानंतर त्या अधिकाऱ्याने देखील सांगितलं की मी तीन लाख देखील देऊ शकत नाही, तुम्हाला कारवाई करायची ते करा आणि काय करायचं ते करा, उद्या माझी झाली तर बदनामी. मग सदर प्रकरण हे तीन हजारावरती आलं. म्हणजे अधिकाऱ्यांनी सांगितलं, संबंधित जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांनी सांगितलं की बाबा माझ्याकडे तीन हजार फार फार तर मी माझ्या पगारातलं देऊ शकतो. आणि मग मात्र ईडीच्या अधिकाऱ्याला वाटलं, ईडीच्या अधिकाऱ्याने ते तीन हजार न घेता पुन्हा फोन करणं बंद केलं. म्हणजे एकंदरीत पाहता महाराष्ट्रातल्या अनेक सरकारी अधिकाऱ्यांना ईडीच्या अधिकाऱ्यांकडून फोन गेले, त्याचबरोबर छोट्या छोट्या उद्योगधंद्यावाल्यांना फोन गेले, सोनाराच्या दुकानदारांना फोन गेले आणि त्या ईडीच्या अधिकाऱ्यांनी करोडो रुपये मात्र या लोकांकडनं जमवलं असल्याचं एकंदरीत चित्र पाहायला मिळतं. असे अनेक उदाहरणं आहेत की त्या लोकांना फोन आलेले आहेत ईडीचे आणि ईडी कार्यालयातून पैशाची मागणी केलेली आहे, परंतु ईडीला घाबरून कुणीही ईडीच्या विरोधात तक्रार केल्याचे एकंदरीत दिसून येत नाही की बाबा आपण जर तक्रार केली तर नाहक आपल्याला कुठल्या तरी प्रकरणात एखाद्या गुंतवून टाकतील, म्हणून सरकारी अधिकारी कुठल्याही अधिका अधिकारी कर्मचाऱ्याने तक्रार केली नाही. परंतु ईडीच्या नावाखाली हे होतंय का ईडीचे कर्मचारी हे करतायत हे देखील शोधणं गरजेचं तितकंच गरजेचं आहे. कुणीतरी येऊन पुढे येऊन कंप्लेंट देणं देखील गरजेचं आहे. कंप्लेंट दिल्यानंतरच याचा सोक्षमोक्ष होऊ शकतो. परंतु असे अनेक अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितले की प्रत्येकाला फोन आलेला ईडीचा, म्हणजे छोट्या अधिकाऱ्याला नाही तर हे वरिष्ठ अधिकाऱ्यांना, मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना येतो. त्यापैकी जे मगाशी मी सांगितलं हे उदाहरण म्हणजे एखादा अं, प्रामाणिक देखील अधिकारी असू शकतो आणि त्याच्याकडे पैसे देखील अं, असतात नसतात, परंतु जे काही भरकटलेले अधिकारी आहेत भ्रष्टाचारामध्ये त्यांनी मात्र पैसे देऊन तडजोडी करून सदर प्रकरण ही मिटवली असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. परंतु तक्रार करण्यासाठी किंवा कारवाई करण्यासाठी कुणीही पुढं गेल्याचं आपल्याला दिसून येत नाही दिसून येत नाही. परंतु एवढंच सांगायचं की ईडीच्या माध्यमातून ईडीच्या खोट्या कारवाईचं भीती दाखवून करोडो रुपये हे ईडीच्या अधिकाऱ्यांनी कमवलं असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. आणि <clears throat> ईडी म्हटलं की माणसं घाबरून जातात. ईडीचा फोन आला की माणूस कोणी जरी असला तरी तो घाबरतो आणि त्याचा त्याचीच दहशत ही ईडीची आपल्याला महाराष्ट्रभर देशभर पाहायला मिळते. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.